विधानसभा निवडणुकीचा जाहीर प्रचार संपल्यानंतर आता मतदारांच्या वैयक्तिक गाठीभेटी सुरू झालेल्या आहेत. या गाठीभेटींद्वारे मतदारांची मनं जिंकण्याचा प्रयत्न केला जाऊ लागलाय. उमेदवार मतदान वाढवण्यासाठी चहा मिटिंग चुहा मिटिंग घेऊ लागलेले आहेत. या चुहा मिटिंगच्या माध्यमातून मतदाराला जे हवं आहे ते मिळत असल्याचं सांगण्यात येत आहे. प्रचार संपल्यानंतरचे महत्वाचे असे अठ्ठेचाळीस तास सुरू झालेत. बघूया त्याबद्दलचा एक रिपोर्ट.
जाहीर प्रचार संपला, आता चुहा मिटिंगचा जोर. मतदारांची मनं जिंकण्यासाठी उमेदवारांचा भर. उमेदवारांसाठी अठ्ठेचाळीस तास निर्णायक. विधानसभा निवडणुकीचा जाहीर प्रचार संपलाय. निवडणुकीच्या रिंगणात एकमेकांना आजमावून झाल्यानंतर आता उमेदवार आणि कार्यकर्त्यांचं मुख्य काम सुरू झालंय. जाहीर प्रचार संपल्यानंतरचे अठ्ठेचाळीस तास अतिशय महत्त्वाचे आहेत. या अठ्ठेचाळीस तासात मतदारांच्या गाठीभेटींवर भर दिला जाणार आहे. उमेदवार आता गावोगावी फिरतील, गावकीच्या प्रमुखांची आणि कुटुंबातील ज्येष्ठांची भेट घेतील. ठिकठिकाणी चुहा मिटिंग सुद्धा सुरू होतील. या चुहा मिटिंगमध्ये ईव्हीएमचं कोणतं बटन दाबायचं हे ठरेल.
गावगावच्या पुढाऱ्यांच्यासाठी हे अठ्ठेचाळीस तास महत्त्वाचे असतात. मोठमोठ्या कुटुंबातील ज्येष्ठ नागरिक आपल्या खाजगी मागण्या उमेदवारांसमोर मांडतात. रस्ते, वीज, पाणी यापेक्षा या मागण्या वेगळ्या असतात. त्यामुळे जाहीरऐवजी खाजगी बैठकांमध्ये या मागण्या मांडल्या जातात.
तारेवरच्या मतदारांना आपल्याकडे खेचून घेण्यासाठी अठ्ठेचाळीस तासांसारखा दुसरा वेळच नसतो. तारेवरच्या मतदारांची यादी कार्यकर्ते उमेदवारांकडे दिली जाते. कधी कधी तर संपूर्ण गाव किंवा तांड्यांवरील मतदारांची यादी उमेदवारांकडे जाते. मतदारांच्या प्रमुखांसोबत बैठका होतात. या बैठकीत शपथा आणि बेल भंडारा मतदारांच्या हाती दिला जातो. एवढंच नाही तर मतदारांच्या हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी कार्यकर्त्यांची नेमणूकही केली जाते.
मतदान तुम्हालाच करणार अशी वचनं या बैठकीत घेतली जातात. यासाठी सगळी तजवीज तिथल्या तिथं केली जाते. मग कुलदैवताच्या नावानं शपथाही घातल्या जातात. काही ठिकाणी तर हातात बेल भंडारा दिला जातो. हे सगळं गावोगावी अगदी बिनभोवाट सुरू असतं.
शहरी मतदारांमध्येही आता वेगवेगळे ट्रेंड्स दिसू लागले. शहरांमध्ये सोसायट्या, चाळींच्या कमिट्या या असतात. सोसायट्यांचे सेक्रेटरी आणि कमिट्यांचे अध्यक्ष यांच्याशी उमेदवार संधान साधतात. सोसायटीतली, चाळीतली मतदारसंख्या सांगितली जाते. त्यानुसार त्यांना शिर्डी, एकविरा, पंढरपूर अशा यात्राही घडवल्या जातात. उच्चभ्रू सोसायटीतील मतदारांना वॉटर पार्कच्या सहली सुद्धा घडवल्या जातात.
शहरी मतदारांच्या मागण्या वेगवेगळ्या असतात.
सगळं काय करूनही मतदानाची हमी मिळत नाही, पण उमेदवार हा जुगारही खेळताना दिसतात.
मतदारांसाठी काहीही अशी भावना उमेदवारांची असते. निवडणुकीनंतरच्या पाच वर्षात जिंकलेला किंवा पराभूत उमेदवार भेट देणार नाही, पण अठ्ठेचाळीस तासात देव भक्तांच्या भेटीला धावून येतो या उक्तीनुसारच भावी आमदार आपल्या मतदाराचे रुसवे फुगवे काढताना दिसतात. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, mumbai.
Zee चोवीस तास.